सर्वांना जय येशू. आपण बायबलमध्ये अनेक स्त्रियांची माहिती वाचतो. त्यातील एक स्त्री म्हणजे राणी इजबेल. तिच्याविषयी आज मी तुम्हाला संक्षिप्त माहिती देत आहे. ही माहिती आपल्याला बायबलमध्ये राजाच्या पहिल्या आणि दुसऱ्या पुस्तकात मिळते. ही त्यावेळची गोष्ट आहे ज्यावेळी आहाब राजा इस्रायलवर राज्य करत होता. तेव्हा त्याने अन्य देवतेची पूजा करणाऱ्या इस्रायलशी लग्न केले. जेव्हा त्याने इजबेलशी लग्न केले तेव्हा ती इस्रायलची राणी झाली. इस्रायल राणी ही बाल दैवताची पूजा करत होती आणि आहाब राजा हा आपल्या यहोवा परमेश्वराची उपासना करत होता. परंतु जेव्हा त्याने इजबेलशी लग्न केले तेव्हा त्याने यहोवा परमेश्वराला सोडून दिले आणि बाल देवताची पूजा करण्यास सुरुवात केली. इतकेच नव्हे तर त्याने आपल्या राजवाड्यात बाल दैवताची वेदीही बांधली. राणी इजबेल दिसण्यास खूप सुंदर होती, परंतु आपल्या सुंदरतेत भर पाडण्यासाठी ती गडद शृंगार करत असे आणि तो शृंगार करण्यामागचा तिचा हेतू होता परपुरुषांना व्यभिचाराच्या आणि वासनेच्या जाळ्यात अडकवणे. राणी इजबेलचा इस्रायल संदेष्ट्यावर खूप राग होता, कारण ते यहोवा परमेश्वराची उपासना करत होते. जेव्हा ते उपासना करायचे तेव्हा राणी इजबेल त्यांच्या उपासनेत खंड पाडायची. त्याच काळात एक संदेष्टा होऊन गेला, तो म्हणजे संदेष्टा एलिया. तो आपल्या यहोवा परमेश्वराची खऱ्या मनापासून उपासना करायचा. जेव्हा कर्मेल पर्वतावर त्याने यहोवा परमेश्वराची उपासना करून परमेश्वर हाच खरा देव आहे हे सिद्ध केले आणि बाल दैवताला खोटे ठरवले, तेव्हा इजबेल राणीला एलिया संदेष्ट्याचा राग आला आणि तिने एलिया संदेष्ट्याला मारण्यासाठी आपले सरदार पाठवले. एलिया संदेष्टा मृत्यूच्या भयाने पळून होरेब पर्वतावर गुहेत जाऊन लपून राहिला. राणी इजबेलचा आत्मा हा दुष्ट आत्मा होता. तिला जे हवं असेल ते ती मिळवण्याचा प्रयत्न करी आणि जर तिला का सहजासहजी मिळाले नाही तर ती हिसकावून घेण्याचा, बळकावण्याचा प्रयत्न करायची. आहाब राजाच्या राजवाड्यापाशी इस्राएल नाबोतचा द्राक्षाचा मळा होता आणि तो आहाब राजाला हवा होता. परंतु आपल्याला वारशाने मिळालेले हे वतन आहे म्हणून हा द्राक्षाचा मळा मी तुला देणार नाही असे नाबोतने आहाब राजाला सांगितले. तेव्हा आहाब राजा दुःखी झाला आणि आपल्या राजवाड्यात जाऊन अन्न सेवन करीनासे झाला. आज देखील आपल्याला असे विरोधाचे, दुष्टपणाचे, वासनेचे आत्मे जगात पाहण्यास मिळतात. जेव्हा नाबोतने आहाब राजाला द्राक्षाचा मळा देण्याचे नाकारले, तेव्हा राणी इजबेलने नाबोतवर खोटा आरोप करून आपले सरदार पाठवून त्याला दगडमार करून ठार करवले. बायबलमध्ये आपल्याला चांगल्या आणि वाईट ह्या दोन्ही चारित्र्याची जाणीव करून दिलेली आहे. इजबेल राणी ही बालदैवताची पूजा करत होतीच, परंतु इस्रायल लोकांना देखील ती बालदैवताची पूजा करण्यास भाग पाडत होती. म्हणजेच खऱ्या परमेश्वराला सोडून खोट्या परमेश्वराची ती त्यांना उपासना करण्यास भाग पाडत होती. राणी इजबेलचा आत्मा हा दुष्ट होता. जरी हे आत्मे स्त्रियांमध्ये असले, तथापि स्त्री आणि पुरुष ह्या दोघांमध्येही हे आत्मे कार्य करत आहेत. राणी इजबेलचा शृंगार, बायबलमध्ये अशा शृंगाराला विरोध होता. बायबलमध्ये म्हटले आहे, मी तुमची बाह्य सुंदरता पाहत नाही, तर मी तुमचं आंतरिक सौंदर्य पाहतो. मग आपल्या पुढे प्रश्न उभा राहतो, आपले आंतरिक युद्ध कोणाशी आहे? जेव्हा इजबेल राणीने नाबोतचा खून करवला, तेव्हा एलिया संदेष्टाला परमेश्वराचे वचन प्राप्त झाले. परमेश्वराने त्याला सांगितले, जा आणि आहाब राजाला आणि इजबेल राणीला सांग, तुम्ही बालदेवताची पूजा करणे सोडून द्या आणि खऱ्या परमेश्वराची उपासना करण्यास सुरुवात करा. खऱ्या मनापासून पश्चाताप करा, नाहीतर तुमचा देखील असाच खून केला जाईल आणि कुत्री येऊन तुमचे रक्त चाटतील. आहाब राजाने पश्चाताप केला, परंतु इजबेल राणीने आपल्या स्वभावात, वागणुकीत कोणत्याच प्रकारचा बदल केला नाही. यामुळे घडले काय, तर एक दिवस ती आपल्या राजवाड्यात खिडकीपाशी उभी राहून शृंगार करत होती, तेव्हा तिच्याच सरदारांनी तिला तिथून खाली ढकलून दिले. तिचे रक्त राजवाड्याच्या भिंतीवर आणि खाली उभे असलेल्या घोड्यावर पडले. घोड्यांनी तिला पायदळी तुडवले. तिच्या शरीराचे तुकडे तुकडे झाले आणि कुत्र्यांनी येऊन तिचे रक्त चाटले. ह्यावरून आपल्याला असा बोध मिळतो की आपल्याकडे असलेल्या संपत्तीचा, सौंदर्याचा, बळाचा, अधिकाराचा आपण वाईट उपयोग न करता होता होई तो आपल्या कुटुंबासाठी, समाजासाठी आणि पॅरिशसाठी उपयोग करावा. म्हणजेच चांगले केल्याने चांगले होते, वाईट केल्याने वाईटच होते. धन्यवाद.